मोठी बातमी, माजी नगरसेवकावर भरदिवसा गोळीबार, मारेकऱ्यांचा शोध सुरू. गोंदिया शहरातील माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव यांच्यावर भरदिवसा गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात लोकेश यादव हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं नागपूरला हलवण्यात आलंय. गोळीबाराच्या या घटनेनंतर गोंदिया शहरात एकच खळबळ उडाली असून सर्वत्र भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र या हल्ल्यातील मारेकऱ्यांची ओळख पटली नसून मारेकऱ्यांचा शोध पोलीस घेत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या घटनेनं पुण्यासह राज्यात एकच खळबळ उडाली. ही घटना ताजी असतानाच गुरुवार दिनांक अकरा सकाळी तीन अनोळखी व्यक्तींनी गोंदिया शहराच्या यादव चौकाजवळ माजी नगरसेवक लोकेश यादव यांच्यावर गोळ्या गोळ्या झाडल्या. लोकेश यादव यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुरुवातीला त्यांनी गोंदियातील कुंवर तिलक सिंग जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र यादव हे गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथे हलवण्यात आले. लोकेश उर्फ कल्लू यादव हे माजी नगरसेवक असून ते अनेक सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यांचे भाऊ पंकज यादव हे ठाकरे गटाचे जिल शहर जिल्हाध्यक्ष आहेत. या गोळीबारातील नेमके कारण अद्याप समोर आले नसले तरी गोळीबाराच्या घटनेनंतर शहराच्या राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत.
बाबत की हा नक्की कशातला प्रकार आहे, तर याची तपास यंत्रणा जी आहे ती माहिती घेण्याच्या शोधात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की एखादी घटना घडते तर ती घडल्यानंतर त्याच्या मागचा पूर्व इतिहास काय, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मग आता एखादा विषय हा एखाद्या प्रासंगिक घटनेतून झालेला आहे, रागाच्या भरात झालेला आहे, कौटुंबिक हिंसाचारातून झालेला आहे की तो पूर्ववैमनस्यातून झालेला आहे, हा महत्त्वाचा विषय समजून घेण्यासारखा आहे. त्याच्यामुळं आजची सुद्धा जी घटना आहे तर याच्यामध्ये आपल्याला तपासाअंतीच या गोष्टी निष्पन्न होणार आहेत आणि त्यानुसार त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. त्याच्यानुसारच त्याच्यावरती जी काही आवश्यक प्रतिबंधात्मक कारवाई असेल किंवा पोलिसांच्या बाजूने ज्या काही पुढच्या सबळ योजना ज्या असतील तर त्याच्यानंतरच त्याचं नियोजन केलं जाईल. महत्त्वाचा समजून घेण्यासारखा भाग जो आहे याच्यामध्ये तो म्हणजे की गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने इथं गोंदियाची जी काही ऐतिहासिक गुन्हेगारी आहे किंवा गुन्हेगारी वृत्ती जी आहे तर ती कमी करण्याचे जी काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने जे बदल घडत आहेत तर त्याच्या अंती निश्चितच आपल्याला एक चांगली परिस्थिती ही दिस बघायला मिळणार आहे. कारण की जो रेकॉर्ड असतो तो रेकॉर्ड बनवणं या गुन्हेगारांचं हे सगळ्यात कठीण काम असतं आणि त्याच्यानंतरच पोलीस प्रशासनाला सुद्धा संवैधानिक चौकटीमध्ये बसून काम करता येत असतं.
Bureau report, S B N Marathi, Gondia.